नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत चोवीस जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम monsoon चा आपण जर विचार केला, monsoon ने जवळपास देशाचा बहुतांश भाग हा व्यापलेला आहे. याचबरोबर सध्याची स्थिती जर पाहिली, जैसलमेर राजस्थानचा उत्तर भाग असेल, पंजाबचा दक्षिण भाग, या भागामध्ये monsoon येऊन थांबला आहे. याचबरोबर जे लो प्रेशर एरिया आहे तो लो प्रेशर एरिया मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या सीमावर्ती भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर अरबी समुद्रामधूनही बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा देशभरामध्ये होतो. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधूनही बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा देश देशभरामध्ये सध्या पाहायला मिळतो. याचबरोबर आज दिवसभराचा आपण विचार जर केला तर आज दिवसभर राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. याचबरोबर विदर्भ असेल, खानदेशचा धुळे नंदुरबार जळगाव असेल, याचबरोबर कोकणाचा बहुतांश भाग या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम सरी आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा राज्याचा पावसाचा जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्येही विदर्भातील सर्वात पाऊस राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा विचार केला, सर्वाधिक पाऊस हा कोकण आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम विदर्भाकडून जर आपण जर पाहिलं, विदर्भातील वर्धा, नागपूरचा हा संपूर्ण जिल्हा असेल, या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अमरावतीचं जर पाहिलं तर अमरावती चिखलदऱ्याचा दक्षिण भाग असेल, त्याचबरोबर भातुकली, अंजनाकुर्जी, अचलपूर, मोर्शी बाजार, वरुड तसेच खंडेश्वर बाजार, चंद्रलू या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच अकोला जर पाहिलं तर मूर्तिजापूर, बार्शी, टाकळी, पातूर तसेच तेल्हारा, अकोट या संपूर्ण अकोला जिल्ह्यामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर बुलढाण्याचा बहुतांश भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण, हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर चिखली आणि सिंदखेड राजा या ठिक तालुक्यामध्येही एक ते दोन गावामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर वाशिमचा उत्तर भाग असेल, सरगणा तसेच मनोरा या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, मांगपिरोळ असेल तसेच पुसेगाव असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळचा संपूर्ण उत्तरेचा भाग जो असेल, द्वारका, बाबुळगाव या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, तसेच दक्षिण यवतमाळचा संपूर्ण दक्षिण भाग जो असेल, राळेगाव असेल, लोणी असेल, या पुसद असेल, उमरखेड असेल या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूरचा विचार केला, चंद्रपूरचा उत्तरेचा संपूर्ण भाग जो असेल, वरोरा तसेच विमोर या भागात हलक्या मध्यम सरी, काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. जो दक्षिण भाग जो असेल चंद्रपूरचा या भागामध्ये जर पाहिलं, या भागामध्ये फक्त ड्राय वेदर राहण्याचीही शक्यता आहे. काही भागांत फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच नागपूर चंद्रपूर असेल, सॉरी गडचिरोली असेल उत्तर भाग आणि भंडारा गोंदिया हा जो भाग असेल या भागामध्येही एक दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा हिंगोली असेल आणि नांदेडचा उत्तर भाग, किनवट असेल, हदगाव, हिंगोली संपूर्ण जिल्हा व कळमनुरी असेल, या भागात जर पाहिलं या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. या भागात मात्र अति जोरदार वगैरे पाऊस नाही, फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी हा संपूर्ण भाग जर पाहिला या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक स्वरूपाचा पाऊस तरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. बीड, याचबरोबर धाराशिव, लातूर व नांदेडचा दक्षिण भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये ही शक्यता करून ड्राय वेदर राहणार आहे. काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. याचबरोबर खानदेशचा विचार केला, जळगाव, नाशिक हा संपूर्ण दक्षिण भाग जो असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर धुळ्याचा संपूर्ण धुळे मध्य उत्तरेचा भाग जो असेल साक्री, याचबरोबर त्रिपूर तसेच शिंदखेडा या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता. मात्र साक्रीचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच नंदुरबार जर विचार केला, नंदुरबार अक्कलकुवा बडगा हा उत्तरी भागामध्ये हलक्या मध्यम सरी, याचबरोबर शहादा असेल, सगळा म्हणजे सॉरी नंदुरबार असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा सोलापूर, याचबरोबर पुण्याचा इंदापूर हा जो पट्टा असेल, याचबरोबर सांगलीचा जत हा पट्टा असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच सांगलीचा पश्चिम भाग असेल, शिराळा, वाळवा, खानापूर, मिरज असेल, मिरजचाही पश्चिम भाग या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे, तोही तुरळक स्वरूपाचा. याचबरोबर कोल्हापूर जर पाहिला, कोल्हापूरचा संपूर्ण घाट प्रांताचा भाग आहे या भागामध्ये मात्र जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जो पूर्वेकडील भाग असेल हातकणंगले, त्याचबरोबर गडहिंग्लज, आजरा, शिरोळ या भागात जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. एक दोन ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचाही पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. शिराळा तालुका, याचबरोबर साताऱ्याचा कटा सॉरी पाटण असेल, कराड असेल, याचबरोबर महाबळेश्वर मेढा या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर फलटण, दहिवडी, कोरेगाव, याचबरोबर शिरवळ असेल हा उत्तरेचा भाग असेल या भागात मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र काही भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच पुणे जर विचार केला, लोणावळा खंडामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस, याचबरोबर राजगुरुनगर, पुणे शहर असेल, गोड असेल, तसेच भोर असेल या भागामध्ये अधूनमधून हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच दौंड, शिरवळचा उत्तर भाग असेल, शिरूर असेल या भागात जर पाहिलं तर ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. तसेच अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा उत्तरेचा भाग असेल कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव तसेच पाथर्डी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, संगमनेर, राहुरी, नगर, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा संपूर्ण जो समुद्र सपाटीचा भाग असेल रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. मात्र जो पूर्वेकडचा भाग जो असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर ठाणे असेल, याचबरोबर शहापूर, भिवंडी, वाडा या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा, पालघर आणि मुंबई, मुंबई शहर असेल, उपनगर असेल या भागामध्ये अधूनमधून हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर I am D म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार आपण जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये रायगड असेल, याच्यावर रत्नागिरी असेल या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला, या ठिकाणी मध्यम काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच रत्न कोल्हापूर असेल, सॉरी सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, पुणे पश्चिम भाग, ठाणे, पालघर, मुंबई असेल, याचबरोबर नाशिकचा पश्चिम भाग या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. चंद्रपूर, अकोला, अमरावती तसेच यवतमाळ असेल, नाशिक असेल, वर्धा या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, नागपूरमध्ये हलक्या स्वरूपाचा व तसेच बुलढाणा, गोंदिया या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. या चंद्रपूर असेल, गडचिरोली या भागामध्येही ऑरेंज सॉरी येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, तसेच संभाजीनगर असेल, अहिल्यानगर, जळगाव आणि धुळे या ठिकाणी कोणताही अलर्ट नाही, मात्र त्या ठिकाणी कदाचित हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. इतरत्र राज्याचा जर विचार जर केला तर मात्र कोणताही अलर्ट त्या ठिकाणी आपल्याला I am डीने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं हवामान अपडेट. जर आता हवामान update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.